Maratha आरक्षणासंदर्भात सह्याद्री उपसमितीची बैठक, तोडगा काय निघतो याकडे सर्वांचं लक्ष. मनोज जरांगे यांनी सत्तेमध्ये यावं, संभाजीराजे यांचं आवाहन. जरांगेंना काही झालं तर सरकारसह विरोधक जबाबदार, संभाजीराजे यांचा हल्लाबोल. आता माघार नाही, फडणवीसांनी न्याय द्यावा, जरांगे उपोषणावर ठाम. राजकारणासाठी संभाजीराजे जरांगेंना भेटले, हाकेंची संभाजीराजे यांच्यावर टीका. मनोज जरांगे यांच्या आरक्षणाची मागणी योग्य, इतरांचाही विचार व्हावा, आरक्षणाच्या मुद्द्यावर पवार मोघम बोलले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, राज ठाकरे यांच्यामध्ये दोन तास चर्चा, विधानसभा निवडणुकीबाबत चर्चा झाल्याची शक्यता. आरक्षणासाठी धनगर समाज रस्त्यावर, राज्यामध्ये ठिकठिकाणी रास्ता रोको आंदोलन. तिरंगा रॅली काढणारे नौटंकीबाज इम्तियाज जलील यांच्या टीकेला राणेंचं उत्तर. तिरुपती लाडू भेसळीची चौकशी सुरू, नायडू सरकारनं स्थापन केली चौकशी समिती.